दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत मुलानी वाडगाव इथं आशा स्वयंसेविका यांना पंधरावा वित्त आयोग योजनेमधून महिला तसंच बालविकास या सदराखाली अँड्रॉइड मोबाईल ऑनलाईन काम करण्यासाठी वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत अधिकारी बीबी गव्हाणे, सरपंच वंदना अनिल लांडगे, उपसरपंच सतीश दगडू शेळके, ग्रामपंचायत अधिकारी बीबी गव्हाणे, ग्रामपंचायत सदस्य राजू हरिभाऊ मिसाळ, अश्विनी किशोर झिरवत, पद्माबाई दगडू शेळके, शांताबाई बापूराव तितर, बानोबी अफसर सय्यद, साधना बद्रीनाथ जाधव, ज्योती पांडुरंग मिसाळ, आशा स्वयंसेविका वर्षा मिसाळ शेळके, जयश्री जगताप वाघ, लंका गुंजाळ, नागरिक अनिल लांडगे, धनाजी मिसाळ, बाळासाहेब मिसाळ, ज्ञानेश्वर पाटील उघडे, सावळीराम तितर, सखाराम मिसाळ, शालेय कमिटी अध्यक्ष अप्पाभाऊ तितर, राजू उघडे, दीपक गायकवाड, आकाश शेळके, कडूबाळ वाघ, ग्रामपंचायत कर्मचारी वाल्मिक दुबिले, सूरज शिरवत, किरण मिसाळ, विजय शिंदे, योगेश शिरवत आदी नागरिक उपस्थित होते. राजू राठोड, चाळीसगाव स्पीड न्यूज, छत्रपती संभाजीनगर.